मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे मला आज पण आता रिडिंग चालू आहे जास्तीच्यावर बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली घाणेडं राजकारण लेजिटिमाइज झालं खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपाला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेलं भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे है। स्पष्ट होईल आहे बरोबर पण दहा एवढे वर्ष जेव्हा राहुल नाहुरेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते एबी फॉर्म कोणाकडून घेत होते हे तरी त्यांनी लक्षात ठेवा आणि मला वाटतं एवढं निर्लज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास आम्ही ठरवतो असं देखील मला वाटतं उलट तपासणी आता या सरकारची खोकी सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे पण आता जास्ती अपेक्षा आहे जनतेकडून दोन हजार अठरा मध्ये

हिटलर शाही सुरू झालेली आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टी व्यू सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि मे